नमस्कार मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा हितेश आज स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ट्रिप आणि एक नवीन व्हिडिओ. आणि आज आपण जाणार आहोत तळ कोकणामध्ये. तळ कोकणामध्ये कुठे जाणार आहोत तर तळ konkan म्हणजे आपलं वेंगुर्ले, मालवण आणि देवगड. तर ही ट्रिप 5 दिवसांची असेल आणि हा व्हिडिओ या ट्रिपचा भाग 1 असेल. तर आता वाजलेत 11 आणि वेंगुर्ल्याच्या दिशेने आता आपण इकडून निघणार आहोत. मध्ये कुठेतरी लंचसाठी थांबूया, त्यानंतर थेट आपल्या मांगर होमस्टेला. तर आता आपण आहोत महाडमध्ये आणि या एस फूड पार्क इथे आपलं मनसोक्त दुपारचं जेवण झालेलं आहे. आणि निघालो होतो आपण 11:30 वाजता आणि आता वाजले जवळपास 2. अजूनही आपल्याला खूप अंतर पार करायचं आहे. मला वाटतं जवळपास 8-8:30ला आपण पोचणार आहोत वेंगुर्ल्याला, जिथं आपल्याला जायचं आहे मांगर होमस्टेला. सो अजून खूप अंतर बाकी आहे आणि कडाक्याची गरमी जाणवत आहे. ऊन खूप कडाक्याचं आहे, कारण का एप्रिलचा महिना चालू आहे आणि एप्रिल महिन्याचा कडाका हा खूपच जास्तपणे मला जाणवत आहे. सो पटकन आता गाडीत बसून घेऊया. गाडीमध्ये बसल्याशिवाय खैर नाही आपली, कारण गाडीच्या आतमध्ये तर खूप थंड फील होतं, पण गाडीच्या बाहेर आल्यावर खूप गरम फील होतं. मित्रांनो, आता आपण आहोत परशुराम घाटात आणि माझ्यासमोर आहे वाशिष्ठी नदीचं पात्र आणि हा आहे चिपळूण शहर. थोड्याच वेळात आपण चिपळूणला पोचू आणि त्यानंतर आपला प्रवास पुढे असाच सुरू राहील. रत्नागिरी 143 किलोमीटर अजून अंतर आहे. आपल्याला खूप अंतर अजून पार करायचं आहे वेंगुर्ल्याला पोचायला.
तर मित्रांनो, रात्रीचे 10 वाजलेत आणि आपण मांगर होमस्टेला पोचलो आहे. आता जस्ट फ्रेश झालो आहे आणि बालूदादाबरोबर गप्पा मारल्यात आणि आता आपण जेवणाचा बेत करूया त्यांच्याकडे. आज गुरुवार आहे, आईचा उपवास आहे, त्यामुळे आपण आज व्हेज जेवणार आहोत. आणि दादाला सांगितलं की स्पेशल डिश काहीतरी बनव, तर pacholya बनवायला सांगितलं होतं त्याला, तर त्या टेस्ट करूया. पहिल्यांदा लाईफमध्ये मी pacholya टेस्ट करणार आहे. कोकणामधल्या pacholya हा एक मेनू आहे जो पण मी कधी ट्राय नाही केला आहे. तर आपले जे उकडीचे मोदक असतात तर त्याच्यासारखंच हे pacholya असतात. त्याच्यामध्ये करंजीच्या डिझाईनमध्ये नारळाची आणि गुळाची चोय बनवून टाकलेली असते. सो खूप इंटरेस्टिंग असतं आणि हळदीच्या पानामध्ये ते रॅप करून त्याला गुंडाळून त्याला बनवलं जातं. सो त्याची टेस्ट त्या ह्याला pacholyanna येते. सो हे कधी ट्राय नाही केले, सो हे आज आपण ट्राय करणार आहोत लाईफमध्ये पहिल्यांदा मी. सो जाऊया आता जेवायला पटकन, काय डिश आहे इंटरेस्टिंग ती बघूया. तर बाळूदादाकडे आपला जेवणाचा बेत रंगलेला आहे आणि जेवणामध्ये भेंडीची भाजी, कोशिंबीर, भात, कढी आणि नाचणीची भाकरी नाही, नाचणीची भाकरी आणि ही आहे सोलकढी, एकदम ओरिजिनल सोलकढी, हॉटेलमध्ये खातो तशी नाही, घरगुती सोलकढी आहे.
सोलकढी.
आणि मी तुम्हाला म्हटलं होतं पातोळ्या, ह्या त्या पातोळ्या ज्या हळदीच्या पानांमध्ये हे करतात, काय करतात त्याला, उकडतात ना, बरोबर, उकडले जातात.
हां, उकड.
आणि ह्याच्या आतमध्ये असतं नारळाची आणि गुळाची कोय, बरोबर ना, मिक्स कॉम्बिनेशन मिश्रण करून टाकलेलं असतं.
बरोबर. नारळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन.
बाकी हे आपलं भाताचंच हे आहे ना, उकडीचं मोदकासारखंच, बरोबर.
तांदळाचं पीठ.
तर खूप स्वादिष्ट जेवण आहे. तर मित्रांनो, हा होता माझ्या घरापासून मांगर होमस्टे वेंगुर्ल्याचा प्रवास आणि रात्रीचा अनुभव. पुढच्या भागामध्ये आपला konkani ranmanus म्हणजे आपला balu dada याचे सकाळचे जीवन अनुभवूया आणि त्याच्याबरोबर vengurla फिरायला जाऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करा.